Hi everyone, welcome to back my channel. This is Komal Dhole and this is journey of my life. So आज मी डिनर बनवते आहे. डिनरमध्ये आज माझा एकदम साधा आणि सिम्पल मेनू आहे डाळ भात, जो की सर्वांनाच खूप आवडत असतो. लहान असो की मोठा असो, सर्वांना डाळ भात खूपच आवडतो. पण मला डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी भाजी किंवा काहीतरी आवडते. सो मग मी आज एक रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कदाचित ती तुम्हाला खूप आवडेल. फ्रीजमध्ये दोन वांगी पडलेली होती, मग मी ती पटकन घेतली आणि तिच्या बारीक बारीक अशा चकत्या करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. ही जी वांगं फ्राय आहे ना, ही डिश ती मला खरंच खूप आवडते आणि वरण भातासोबत तोंडी लावायला वाव खूप छान लागते ती. तुम्ही पण कधी ट्राय करून बघा. रेसिपी एकदम साधी सिंपल आहे पण खूप छान आहे आणि खायला तर खूप टेस्टी आहे. तर त्यामध्ये असं बारीक चकत्या केल्यानंतर त्याच्यामध्ये ना आपल्याला दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे आणि पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बेसिक असे मसाले म्हणजे घरामध्ये जे अवेलेबल असतं तेच, धना पावडर, लाल तिखट, हळद, थोडासा थोडासा मॅगी मसाला आणि थोडासा गरम मसाला, हे सर्वच मिक्सचर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला <clears throat> थोडंसं एक चमचा दही टाकायचं आहे, जेणेकरून वांग्याची एकदम टेस्ट पूर्णपणे बदलून जाते कम्प्लिटली आणि दह्याने त्याची टेस्ट एक्स्ट्रा सुपर टेस्टी होते. सो त्यानंतर हे सर्व मिक्सचर मिक्स करायचं आणि एका पॅनमध्ये ते मस्त असं थोडंसं तेल टाकून फ्राय करायचे. आपल्याला डीप फ्राय नाही करायचं आहे, फक्त थोडंसं तेल टाकून थोडंसं फ्राय करायचं आहे. सो आणि त्याला दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं. वांगं फ्राय होते तोपर्यंत मी वरणाला फोडणी देऊन घेते. मी आलं लसूणची पेस्ट ही नेहमीच करून ठेवत असते, कारण नेहमी आपल्याला घाई असते. आपल्याला घरात एकच काम नसतं, भरपूर कामे असतात. सो कामाचं management करणं हे खूप महत्त्वाचं असतं. सो त्यामुळे मी काय करत असते, नेहमी एक छोट्याशा बरणीमध्ये आलं लसूणची पेस्ट करूनच ठेवते आणि त्यामुळे काय होतं तर आपला टाईम पण वाचतो आणि स्वयंपाक करण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही आणि सर्व कामे कशी फास्ट होतात आणि एक्स्ट्राची कामे करण्यासाठी आपल्याला वेळ भेटतो. त्यानंतर.
स्वयंपाक झाल्यानंतर मी लगेच किचन क्लिनिंग करून ठेवत असते, कारण बाकीची पण कामे भरपूर असतात जी आपल्याला करायची असतात आणि सारखं सारखं किचनमध्ये उभं राहणं आपल्याला पॉसिबल नसतं. सो एकदाच किचनची सर्व कामे मी क्लि क्लीन करून घेत असते, कारण सकाळी पण त्रिशाचा tiffin बनवायचा असतो. सकाळी तर फार घाई असते, त्रिशाचा tiffin करायचा, सर्वांचा नाश्ता करायचा, कुणाचा breakfast आहे, कुणाचा चहा आहे, कुणाचा tiffin आहे. सो त्यामुळे मग रात्रीच पूर्ण तयारी करून ठेवत असते आणि सकाळी काय बनवायचं याचं पण management रात्रीच करावं. चला आता जेवण करते. रात्रीचा खूप वेळ पण झालेला आहे आणि मला खूप भूक लागलेली आहे. आता मी जेवण करते. तुम्ही पाहू शकता वांगं फ्राय एकदम मस्त सुपर टेस्टी झालेला आहे आणि डाळ भात आणि त्यावर घरी बनवलेलं साजूक असं तूप, वाव. तुम्ही पण ही डिश नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला पण खूप खूप आवडेल. खरंच ही खूप छान लागते. सो आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा कमेंट करून आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हां, मी तुमच्यासाठी नेक्स्ट टाईम नेक्स्ट व्लॉगमध्ये एक रेसिपी घेऊन येणार आहे. हे हा डांगर आहे, आमच्याकडे याला डांगर बोलतात, तुमच्याकडे याला काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याची रेसिपी मी तुम्हाला लवकरच शेअर करणार आहे. तोपर्यंत like, share and subscribe. Thank you so much. Bye bye.